स्त्रीमुक्ती चळवळीला 50 वर्ष झाली, त्या निमित्तानं येत्या 11 मेला कुडाळमध्ये गुलमोहर हॉल इथं सकाळी 10 ते 5 या वेळेत मनुस्मृती नको संविधान हवं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी विविध स्त्रीवादी महिला वक्त्या मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती कमलताई परुळेकर, सत्यशोधकचे ॲडव्होकेट सुदिन कांबळे, नितीन वाळके यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अतुल बंगे, स्वाती पेडणेकर, विशाल जाधव आदी उपस्थित होते. पाहुयात.
आज पत्रकार परिषदेचा हेतू आहे की 11 मेला आम्हाला संविधान हवे मनुस्मृती नको असं एक दिवसाचं शिबिर घ्यायचं आहे, कार्यकर्त्यांचं शिबिर. त्याची गरज अशी अशासाठी, आणि ते घ्यायचं आहे गुलमोहर म्हणजे महालक्ष्मी हॉलला. ते असणार आहे 10 मेला 11 ते 10 ते 5 या वेळेमध्ये असणार आहे.
10 की 11?
10 ते 5.
10 नाही, 11 मे ना, रविवार.
11 मेला 10 ते 5 एक दिवसाचं कार्यशाळा, 11 मेला रविवार आहे.
10 ते 5, 11 मे 10 ते 5.
तर उद्देश असा आहे की स्त्रीमुक्ती चळवळीला 50 वर्ष झाली आणि त्याचं हे 50वं वर्ष साजरं करतायत महाराष्ट्रभर. आणि ते करत असताना आज सध्या जे काय संविधानाबद्दल उलटसुलट चर्चा चालू आहे, तर त्या नक्की संविधान काय आहे, नक्की मनुस्मृती काय आहे याचा अभ्यास करणाऱ्या लोकांनी कार्यकर्त्यांना ऐकवावं, त्यांच्याकडून ऐकून घ्यावं आणि मग आपल्याला काय वाटतं ते ठरवावं, यासाठी ही हे आहे. मग ज्यांचा मनुस्मृतीचा अभ्यास आहे, ज्यांचा संविधानाचा अभ्यास आहे, अशा काही स्त्रीवादी महिला कार्यकर्त्यांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलवलेलं आहे. त्यामध्ये एक आहेत सुषमा अंधारे, दुसरे आहेत प्रतिमा परदेशी आणि तिसरे आहेत असुंथा पारधे. हे ॲडव्होकेट आहेत आणि त्यामुळे त्यांना सगळ्या त्या कायद्याच्या आणि सगळ्या ह्या माहिती आहेत त्यांना. तर आज जरी संविधानानुसार सरकार चाललं असलं तरी गेल्या निवडणुकीमध्ये भाजपवाल्यांनी प्रचार केलेला 400 पार करणार आणि संविधान बदलणार. म्हणजे कर्नाटकातले हेगडे हेच बोलत होते, महाराष्ट्रात पंकजा मुंडे हेच बोलत होत्या. त्यामुळे लोकांची भीती निर्माण झाली होती, आता काय करतात. आणि परत आत्ता सध्या त्यांचे भागवत भाजपचे म्हणाले RSSचे की 19 जानेवारी 25ला ते बोलले होते. ते असं म्हणाले की आता आपल्याला संविधानाला पर्याय म्हणून मानव धर्मशास्त्राप्रमाणे हे सरकार चाललं पाहिजे. मानव धर्मशास्त्राचं दुसरं नाव मनुस्मृती. आणि आज जर आपण बघितलं तरी संविधानानुसार हा देश चालला असला तरी सुद्धा विशेषतः ग्रामीण भागामध्ये मनुस्मृतीचा इतका पगडा आहे की विशेषतः बायका, की त्यांच्या लक्षात येत नाही की आपल्याला काही लोक मनुस्मृती कशी आपल्यावर बिंबवत आहेत ते. आणि म्हणून मनुस्मृती काय आहे, नक्की संविधान काय आहे, यातला फरक लोकांना समजला पाहिजे. म्हणून ही कार्यकर्त्यांची शाळा आहे. नंतर मग वर्षभर कार्यक्रम चालणार आहेत, 50वं वर्ष म्हणून मग गावागावात किंवा तालुका पातळीवर असं नेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण पहिली कार्यशाळा ही कार्यकर्त्यांची कार्यशाळा असणार आहे. साधारण 150 ते 200 लोक या परिषदेला यावेत असं आमची अपेक्षा आहे. वक्त्यांची नावं मी मगाशी सांगितलीच. संध्या म्हात्रे आणि आपली ह्या जिल्ह्यातली शमा दलवाई, म्हणजे हुसेन दलवाईंची पत्नी, ज्या प्राध्यापक होत्या आणि आपल्या बांबुळीच्या आहेत त्या, मधुबाई पंडितांची मुलगी, ती आपली स्थानिक आहे, तर त्यांनी त्या पण आहेत याच्यामध्ये. आणि मुंबईतल्या आणखी स्त्रीवादी कार्यकर्त्या वगैरे नाही. 10 तारखेला चिपळूणचा कार्यक्रम होईल, 11 तारखेला इथला कार्यक्रम या पलीकडच्या हॉलमध्ये होईल. आणि त्याच्यानंतर आता त्याच्यात आपल्याला अनुभव आपले पण घ्यायचे आहेत, म्हणून एक चर्चासत्र राहील संध्याकाळच्या दुसऱ्या सेशनमध्ये, आणि त्याच्यामध्ये लोकांचे अनुभव काय आहेत ह्याच्याबद्दलचे, आणि अनुभव आणि शास्त्रोक्त माहिती मनुस्मृती आणि असं करून त्याच्यातून आजच्या ज्या परिस्थितीमध्ये जी काही भीतीदायक वातावरण निर्माण होते विशेषतः मुसलमानांच्या बद्दल किंवा अल्पसंख्याकांच्या बद्दल, तर त्यासाठी सगळ्यांचा मिळून सलोखा समित्या काढणं हा एक सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे त्याच्यातला. आणि सलोखा समित्यातून जिथं जिथं काही क्रायसिस निर्माण होतील, काय भांडणं निर्माण होतील, काय होईल जातीपाती धर्मावरून, तिथं तिथं जाऊन ह्या कमिट्या समझोता करतील किंवा समजूत घालण्याचा प्रयत्न करतील. ही भांडणं आपण इथं सर्वधर्मीय लोक गुण्या गोविंदानं नांदलेलो आहोतच, पण कुणीतरी येतं त्याच्यात काहीतरी ठिणगी टाकतं आणि मग भांडण होतं. हे भांडण होता कामा नये, आपल्या स्थानिकांच्या पातळीवर ते मिटवलं जावं, जे नसतंच केवळ उकरून काढलं जातं, त्यासाठी या सलोखा समित्या करणं असा आमचा उद्देश आहे. आणि ते शेवटच्या सत्रामध्ये त्या सलोखा समित्या निर्माण करण्याचं काम होणार आहे. आमचे सुदीप कांबळे ॲडव्होकेट आहेत कणकवलीचे, सत्यशोधकचे कार्यकर्ते, तेही आता आपल्याला याच्याबद्दल काही सांगतील.
50 वर्ष झाल्यानंतर स्त्री अभ्यासक जे कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रातल्या, शमाताई दलवाई असतील, संध्या म्हात्रे, वंदना महाजन, कमलताई, लता प्रम वगैरे असे सगळे एकत्रित येऊन एक महाराष्ट्रभर कार्यशाळा मनुस्मृती नको संविधान हवं अशा पद्धतीच्या कार्यशाळा सुरू झालेल्या आहेत. आणि त्याची पहिली कार्यशाळा ही दादर मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या तिथं झाली. तिथं ठरलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे, म्हणजे तिथंच लोकांची मागणी आली की अशा पद्धतीची माहिती लोकांपर्यंत संविधानाबद्दलची जायला पाहिजे आणि ती संविधान कसं समजून घेतलं पाहिजे लोकांनी. आणि त्याच्या त्या चर्चासत्र झाल्यानंतर 3-3 तास लोकांचे प्रश्न समोर येऊन लोकांनी ते समजून घेतलेलं आहे. आणि त्या मागणीनुसार प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या आता अशा कार्यशाळा होत आहेत. त्यापैकी ही कार्यशाळा आहे. 10 तारीखला चिपळूणला होईल, 11 तारीखला इकडे होईल. तर मुळात संविधानाबद्दल म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एक अभ्यास लोकांपर्यंत जावा हा मुळात एक उद्देश आहे, म्हणून ही कार्यशाळा होते. यामध्ये निवडक लोक ह्या चर्चासत्रामध्ये कार्यशाळेमध्ये काही निवडक लोक 100, 150, 150, 200 जे येणार आहेत ते कार्यकर्ते म्हणून याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि आता ताईंनी सांगितलंच आहे की महाराष्ट्रात आता तुम्ही एक राजकीय क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे त्या सुषमाताई अंधारे या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. प्रतिमा परदेशी ज्या सत्यशोधक चळवळीच्या एक विचारवंत आहेत आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या त्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत, त्या येत आहेत. त्यानंतर क्षमाताई म्हणजे नलिनी पंडित त्यांचं नाव तुम्हाला इथं असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल. नलिनी पंडितांचं त्या काळातली 4 पुस्तकं होती, ती महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाजलेली आहेत. म्हणजे त्या काळामध्ये नलिनी पंडितांच्या जर कुठे व्याख्यान असेल तर तिथं हे लावलं जायचं, म्हणजे त्यांचं व्याख्यान असेल तर पूर्ण गदारोळ व्हायचं. अशी परिस्थिती त्या काळामध्ये नलिनी पंडितांच्या त्या पुस्तकाने उभी केलेली होती. त्यांनी कितीतरी प्रश्न या समाजव्यवस्थेमध्ये नलिनी पंडितांनी उभी केली होती. त्यांचीच मुलगी ही क्षमा दलवाई आहे. संध्या म्हात्रे, लता प्रभू ह्या सुद्धा संध्या म्हात्रे ह्या विद्यापीठात एका विभागाच्या प्रमुख होत्या, इतिहास विभागाच्या प्रमुख होत्या, त्या येत आहेत. आणि ह्या जो ह्या जिल्ह्यामध्ये जी कार्यशाळा होणार आहे नक्कीच चर्चेदार आणि एक अभ्यासपूर्ण जे बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते आणि जे जे समाजवादी नेत्यांनी जे समतावादी परंपरा या देशामध्ये गोपाळराव लोखंडे या जिल्ह्यामध्ये उभी करण्याची हे केलेली होती, ती परत एक उभं करण्याचे प्रयास या कार्यशाळेच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून तुम्ही ह्या आमच्या याला मान देऊन इथं आला.
आता सद्यस्थितीमध्ये आपल्या भारतवर्षामध्ये काही खूप निरनिराळ्या आणि वेगवान घटना घडत आहेत. या घटना घडत असताना जे काही मागच्या काळामध्ये सरकार प्रणित दहशतवादाचं एक वातावरण निर्माण केलं गेलं होतं, त्यावरती कुठं ना कुठं तरी उपाययोजना, लोकांच्या मनामध्ये सद्भावना आणि परस्परांबद्दलचा विश्वास निर्माण करणं ही
काळाची
या परिवर्तनवादी म्हणा किंवा समाजवादी म्हणा किंवा कायम व्यवस्थेच्या विरोधामध्ये ठामपणे पाय रोवून उभ्या असलेल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, केवळ इथल्याच नव्हे तर महाराष्ट्रभरातल्या कार्यकर्त्यांना हे जाणवत होतं. त्यातून एक अस्वस्थता होती. या अस्वस्थतेला वाट देण्याचा हा एक मार्ग किंवा प्रयत्न किंवा निमित्त या स्त्री मुक्ती चळवळीच्या 50 वर्षाच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. ही एक दिवसाची कार्यशाळा होऊन संपणार नाही. या कार्यशाळेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो दंडवतेंच्या विचारांचा, नाथपैंच्या विचारांचा जिल्हा म्हणून अगदी हल्ली हल्लीपर्यंत ओळखला जात होता, त्याची ती ओळख तशीच कायम राहावी हा याच्या पाठीमागचा, या कार्यशाळेच्या पाठीमागचा, या एकदिवसीय शिबिराच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यातून उद्याच्या या विचारमंथनातून, 11 तारखेच्या विचारमंथनातून पुढं तालुका निहाय बैठका होतील आणि त्यातून पुन्हा एकदा हा विचार प्रबळ करणं हा मुख्य उद्देश आहे. कालच्या 19 तारीखला म्हणजे 19 एप्रिलला मुंबईमध्ये याच्या संदर्भातली एक बैठक तुषार गांधी यांच्या पुढाकाराने झाली. तिथंही हा विचार झाला. त्याच उपक्रमाचा हा एक भाग आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि माझे तरी व्यक्तिगतरित्या प्रयत्न चालू आहेत की कदाचित जर शक्य झालं तर तुषार गांधी म्हणजे महात्माजींचे पणतू हे सुद्धा या कार्यशाळेला उपस्थित राहण्याची धडपड आमची चालू आहे.